नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज 18 जून 2024 रोजीचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7385 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच बघा आज सर्वोच्च दर 7415 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर राहिलेला आहे. आणि तसेच पुढील पावती मानवत येथेच बघा, सुपर क्वालिटी कापूस 7425 रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस 7425 रुपये क्विंटल. आणि तसे आजचे मानवत येथील सर्वोच्च दर 7455 रुपये क्विंटल आणि रेंटचला 7250 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे बघा, आजचे सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस 7430 रुपये क्विंटल.